मंडळी नमस्कार. आपले आदरणीय विश्वप्रवक्ते रोज काही ना काहीतरी भन्नाट बोलतायत आणि ते भन्नाट बोललेलं त्याच्यावर मला बोलावं लागतं. म्हणजे मी आज संजय राऊतांच्या कोणत्याही विधानाचा विरोध करायला आलेलो नाहीये. अहो, नेहमीच काय विरोध करावा, कधी कधी त्याची मजा घ्यावी, आनंद लुटावा आणि तो आनंद आपण घ्यावा, दुसऱ्यांना द्यावा. संक्रांतीच्या वाणासारखं ते इतरांच्याकडे द्यावं. मैं अकेला क्यों हसू, सब हसने चाहिए असं म्हणावं. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. संजय राऊतांनी एक नवीनच विधान केलं. काय म्हणाले ते? म्हणाले की कामाख्या देवीला एकनाथ शिंदेंनी जाऊन रेड्याचा बळी दिला आणि त्या बळी दिलेल्या रेड्याची शिंग आणली आणि ती शिंग वर्षा बंगल्याच्या हिरवळीच्या खाली पुरली. त्या पुरण्याचं कारण म्हणजे नंतर कोणीतरी आलेला मुख्यमंत्री दीर्घकाळ टिकू नये यासाठी ती शिंगे पुरली गेली. आणि अशा तंत्र मंत्र विद्येतून एकनाथ शिंदेंनी पुढच्या मुख्यमंत्र्यांच्या मार्गामध्ये अडचण आणलेली आहे. जरा यांच्या तोंडूनच ते ऐका.
ऑफिसच्या अंतस्थ कोटामध्ये अशी चर्चा आहे की त्या बाहेरच्या लॉनमध्ये काहीतरी खोदकाम करून कामाख्या देवीवरून आलेल्या रेड्याची शिंग पुरली आहेत वर्षा बंगल्यावर, जे रेडे कापले असं तिथे चर्चा आहे, असं त्यांचेच लोक सांगतायत, असं तिकडला स्टाफ सांगतो आहे. हे खरं आहे की खोटं आहे की मुख्यमंत्रीपद कोणाकडे टिकू नये दुसऱ्या माणसाकडे, आम्ही सदैव असं तिकडला तिकडला जो कर्मचारी वर्ग त्यांनी हे सांगतायत.
ऐकलं? आता शिंदे हे तंत्रमंत्र विद्या करणारे आहेत, लिंबूवाले बाबा आहेत, कारण ते कामाख्याला जातात म्हणून त्यांना तंत्रमंत्र विद्येतील पारंगत म्हटलंय. आणि यांची तंत्रमंत्र विद्या देवेंद्र फडणवीसांना माहीत असल्यामुळे वर्षा बंगल्याचा ताबा मुख्यमंत्री घेत नाहीत असं पुन्हा एकदा संजय राऊत म्हणाले. म्हणजे आदल्या दिवशी तर बोललेच बोलले, पण पुन्हा सुद्धा बोलले. आणि साक्ष कशाची काढली? देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्याचा ताबा का घेत नाहीत?
मंडळी, काय असतं, सध्या सगळं कार्यालय सागर मेघदूतवर चालू आहे. दुसरी गोष्ट, शपथ घेतल्यानंतर काही दिवसानंतरच एकनाथ शिंदेंनी वर्षा बंगला रिकामा केला. एका मुख्यमंत्र्यांनी बंगला रिकामा केल्यावर त्यांच्या सोयीनी केलेले बदल दूर करायचे असतात आणि येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना त्यांच्या सोयीनुसार बंगला हवा असतो. प्रत्येकाच्या गरजा वेगवेगळ्या असतात. तसं देवेंद्र फडणवीसांच्याकडून आता काही बदल होतील आणि ते वर्षा बंगल्यावर राहायला येतील. माझ्या माहितीनुसार पंधरा दिवस याला लागणार आहेत. लागू दे, ते काय असायचं ते असेल, पण हे जे शिंगवाली थेरी आहे त्याची मजा घेणं आवश्यक आहे. एकनाथ शिंदेंना आम्ही विचारायचा प्रयत्न केला, शिंदे साहेब तुम्ही बळी दिला का? आता ते बिचारे काही सांगतच नव्हते. मग आम्ही आमचे सूत्र वापरले. सूत्र नेहमी खतरनाक असतात ना, म्हणजे कुत्र आणि सूत्र यांचा कधी भरोसा करू नये. आता आजकाल नवीन एक आलंय, पुत्र कुत्र आणि सूत्र यांचा भरोसा करू नये. झालं काय, आम्हाला कळलेली सूत्रांकडूनची माहिती अशी आहे की शिंदेंनी रेड्याचा बळी दिला हे खरं आहे, पण रेडा कसा होता? आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार हा रेडा बिना शिंगाचा होता. आम्ही म्हटलंय असं कुठं असतं का, बिना शिंगाचा रेडा कुठे असतो का? ते म्हणले हो असतो ना. झालं असं म्हणाले ते की त्यांच्या एरियामध्ये एक रेडा होता ज्याची शिंग मोठे मोठे होते. गंमत झाली अशी की हा रेडा एका अरुंद बोळात घुसला. ते अरुंद बोळ म्हणजे सेक्युलरिझमचं अरुंद बोळ होतं. धर्मनिरपेक्षता नावाच्या अरुंद बोळात घुसला, कारण आधीच काही धर्मनिरपेक्ष विचारधारांनी आपापली जागा त्या भागामध्ये अक्वायर केलेली होती. जेवढी काही छोटीशी फट शिल्लक होती त्यात हा नवा रेडा मध्ये घुसला. बर, रेडा घुसला तो घुसला, पण घुसताना त्याची शिंग आधी गेली. शिंग अशी फकाटलेली होती. घुसून रेडा थोडं थोडं पुढे सरकायचा प्रयत्न करू लागला, पण दुर्दैवानी त्या अरुंद बोळाच्या इकडच्या आणि इकडच्या भिंतीला अडकून रेड्याची शिंग तुटली. रेडा बोळात अडकलेला होता. शिंग तुटल्यामुळे मोकळा झाला त्या सेक्युलरिझमच्या बोळामध्ये. का इकडून सोनियाचे दिवस इकडून होते, इकडून शरदाचं चांदण्याची भिंत होती. इमारतीचे नावं सांगतोय तुम्हाला मी, तुम्ही आपलं काहीतरी म्हणाल पुन्हा अजून की यांच्या पक्षात त्यांच्या पक्षात, राजकारण नाही सांगाल तुम्हाला मी. रेडा कोणत्या अरुंद बोळात उडकला उड अडकला होता सांगाल तुम्हाला. म्हणजे शरदाचं चांदणं नावाचा एक बंगला होता, सोनियाचे दिवस नावाचा एक, म्हणजे श्रमसाफल्य, मातृपितृ छाया कसे बंगल्याचे नाव असतात, तसा खूप कष्टानंतर आलेले सोनियाचे दिवस आणि शरदाचं चांदणं असे दोन बंगले होते. आणि त्यातून मातोश्री या बंगल्यातून बाहेर आलेला तो अडकलेला होता आणि त्याचे शिंग गेले तुटून. आता शिंग तुटलेला रेडा काय कामाचा? चेचलेला आणि शिंग तुटलेला रेडा दोन्ही अर्थाने कामाचा नसतो. जसं जंगलातल्या सिंहाची अयाळ काढल्यावर सिंहाला कोणीच विचारत नाही, वाघाच्या जबड्यातले दात काढल्यावर वाघाला कोणी विचारत नाही. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांनी म्हणे वाघाच्या जबड्यात हात घालून दात मोजले होते. वाघाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात, जात ही अमुची. पण ते नुसते गाण्यापुरतं राहिलं. आजकाल त्यांचा वारसा सांगणारे अनेक जण आपले वाघ दातच गमावून बसलेत. सोंडे शिवायचा हत्ती कामाचा नसतो, तसा शिंगा शिवायचा रेडा सुद्धा कामाचा नसतो. आता रेड्याची शिंग तुटल्यामुळे आणि सेक्युलरिझमच्या बोळामध्ये अडकल्यामुळे या रेड्याला काहीच काम करता येत नव्हतं. शिंग म्हणजे वैभव, आता हे वैभवच नाही. मग कसा बसा सेक्युलरिझमच्या बोळातून बाहेर पडल्यावर रेडा आपल्या गोठ्यातून बाहेरच येत नव्हता. त्याला लोक सांगायचे, बाबा चल, अनेक कामं पडली आहेत. पण रेडा हलत नव्हता, डुलत नव्हता. हलवावं कसं, डुलावं कसं, शेपटीनं आपल्या खाजवावं कसं, माशी बिशी बसली तर करावं काय, हा प्रश्न रेड्याला पडला होता. शिंग नसल्यामुळं लोक रेड्याला रेडा समजत नव्हते आणि गडबड अशी झाली की रेड्याने बाकी सगळे कामं करणं सोडलं. काय गोठ्यात यायचं नाही, पार लपून बसायचं, आपली नियोजित करून दिलेली कामं करायची नाहीत. मग असा रेडा असल्यापेक्षा त्याला मुख्य रेडा पदावर न ठेवलेलं बरं, म्हणून एकनाथ शिंदेंनी कामाख्याला जाऊन रेड्याच्या पदाचा बळी दिला म्हणे. मंडळी, Analyser डिव्हाइन हे चॅनल आपल्याकडं सुरू आहे हे सगळ्यांना चांगल्या पद्धतीनं ठाऊक आहे. Analyser डिव्हाइनच्या सबस्क्रायबरचा रेट घसरत चाललेला आहे. याचा अर्थ असा होतो की आध्यात्मिक विषयांमध्ये अनालायझरच्या प्रेक्षकांची रुची नाही असं मला वाटतंय. तो प्रयोग सुरू ठेवायचा असेल आणि सनातन हिंदू धर्माविषयीच्या सत्यकथा, सनातन सत्यकथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर Analyser डिव्हाइन या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण त्याचे सबस्क्रायबरही वाढलेच पाहिजे.
पण संजय राऊत जे सांगतायत ते शिंगवाला रेड्याविषयी बोलतायत. एकनाथ शिंदेंनी बिना शिंगाच्या रेड्याचा बळी दिला आहे. आता बिना शिंगाच्या रेड्याचा बळी दिल्यामुळे शिंग आणावे आणि पुरावे असं काहीच शिल्लक उरलं नाही. त्यामुळं रेड्याचा बळी दिला ही अर्धी कथा संजय राऊत खरी सांगतायत, पण बिना शिंगाचा शिंगाचा असल्यामुळे त्याची शिंग पुरली असा काहीच भाग खरा वाटत नाही. कसं आहे, स्वप्नातल्या स्त्रियांकडून म्हणजे स्वप्नातल्या स्त्रियांच्याकडून मार खाणाऱ्या माणसांनी रेड्यांच्या कथा सांगायच्या नसतात. काय स्वप्नातल्या स्त्रिया चापटा मारतात म्हणे, गचांडी पकडून मारतात म्हणे, खरंय का नाही मला माहित नाही. आता कोणाच्या स्वप्नातल्या कोणत्या स्त्रिया आम्हाला माहित नाही, पण मारतात म्हणे हे आम्हाला कळलंय. तर अशा रेड्यांनी इतर रेड्यांच्या कथा सांगायच्या नसतात. आता ते बिना शिंगाचा रेडा असल्यामुळे एकनाथ शिंदेंना शिंग पुरल्याच्या आरोपातून मुक्त करावं लागेल. आणि गंमत अशी की पंधरा दिवसात ते फडणवीस शिंग नसल्यामुळे त्या बिचाऱ्यांच्या हाती काही लागणार नाही, खोदून खोदून बघतील आणि जाय राहायला जातील. बाकी काय, लवकरच फडणवीसांचा मा मातोश्रीवर नाही हो वर्षावर प्रवेश व्हावा या अपेक्षा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.